नमस्कार मित्रांनो, सोजन कातकर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहे तुरलच्या मैदानामध्ये आणि सर्व आपल्याला बैलगाडी प्रेमी आज पाहायला मिळणार आहेत. तर हे दादा आहेत. तर दादा, नाव काय तुमचं?
माझा मूर्ती मिरकर.
ओके, तर कुठचे?
गोळवली.
तर हे मंडळी गोलवलीतले आहेत. तर आपल्या बैलांची नावं काय आहेत?
राजा सोन्या.
तर मंडळी, या साईडला आहे तो राजा आहे आणि या साईडला आहे तो सोन्या आहे. तर आतल्या साईडने कोणता बैल पळतो रेलिंगच्या साईडने?
राजा, सॉरी, सोन्या.
तर सोन्या बोलतो. आणि आजचं मैदान बघितलं का, कसं आहे ते?
मस्त मैदान चांगलं आहे.
ओके, तर किती सेकंदाचं होऊ शकतं आजचं मैदान?
अठरा एकोणीस.
तर अठरा एकोणीस बोललेत. आपण बोललेलं आहे मित्रांनो, जर मैदान झालं ना तर तेवीस बावीस सेकंदाचं मैदान असणार आहे, कारण पल्ला खूप आहे. म्हणजे जे रान आहे ना पळण्याचं तर खूप आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला खूप सारी चुरस पाहायला मिळणार आहे. तर तर मंडळी, जे आता आपण पाहतोय ना, तर तुरलच्या मैदानामध्ये ही गाठी बैल जोडे आलेली आहे आणि हे बैल पाहायला मिळतात, कारण इथे मित्रांनो आहेत ना बैलगाडा मालक नाहीत, पण मित्रांनो बैलांना आहे ना एक नंबर सजवलेला आहे. आणि जर ह्यांचा लुक बघितलं ना तर एकदम भारीच वाटतं, कारण आज कोकणामध्ये ह्या अशा नवीन नवीन नंदी पाहायला मिळत असतात. तर मंडळी, अजून खूप सारे नंदी आलेले आहेत, कारण गावठी गटातले जे नंदी आहेत ना तर आपल्याला एक एक प्रत्येकाचा व्ह्यू पाहायला मिळतोय, कारण प्रत्येक बैलगाडा मालक इथे नसतात, पण आपल्याला हा आजचा नजारा पाहायला मिळतोय. तर पाहू शकता. आणि तुरलच्या मैदानामध्ये हे नंदी पाहायला मिळत आहेत ना, तर साहिल बने हा बैल पळवत असतो आणि या साईडला साहिल आलाय. तर साहिल, आजचं मैदान बघितलं काय?
नाही, अजून मैदान काय बघितले नाही.
ओके, तर मैदान बघ, मैदानाचा पल्ला तर खूप आहे, पण किती मिनटं किती सेकंदाचं होईल ना, तर मला तर वाटतं सव्वीस सेकंदाचा पर्यंत हे मैदान आजचं होणार आहे. पण खूप काळजी पण घेत राहा, कारण प्रत्येक मैदानामध्ये नाटे वगैरे असतात. तर आज कोणता नंदी घेऊन आले?
आज अं, गब्बर आणि सण्याला घेऊन आलो.
ओके, तर ड्रायव्हर कोण तूच?
हो सर.
तर ग्रुपचं नाव काय बोललं?
आमचा ग्रुपचं नाथ ग्रुप पंचावन्न.
तर नाथ ग्रुप पंचावन्न आहे. एकच जोडे आणले?
हो, एकच जोडी आहे.
तर मंडळी पाहू शकता, एकच जोडे आणलेले आहेत. आणि हा त्यांच्या ह्या साईडला बघताय ना, तर हा ग्रुप आहे इकडे आणि दो एकच जोड आहे आणि एवढी सर्व मुलं आणि यांचं नियोजन एकदम म्हणजे डेंजरस असतं, कारण बैलगाडा प्रेमी जर बोलत ना आजकाल तर बैलांबरोबर खूप सारे मुलं असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला सर्व व्यवस्था करायला लागते, जेवणाची, खाण्याचं वगैरे. तर हा असा व्ह्यू पाहायला मिळत असतो. तर मंडळी, जे आपण पाहतोय ना तुरलच्या मैदानामध्ये आलेले हे बैलगाडा प्रेमी आहेत. तर दा, नाव काय तुमचं? तुझं?
प्रथमेश जडार, आदर्श भोट, विघ्नेश होता, सार्थक शिकवण, स्वप्नील डिके.
आकाश जाधव.
हम्म, तर मंडळी जर बघायला गेलात ना तर आजच्या ह्या मैदानामध्ये आलेले हे बैलगाडा मालक आहेत. आणि तर दादा, आज कोणते बैल घेऊन आलाय?
आज काशाला सन्या, पप्प्या, रॅम्बो, मिस्टर आणि पुष्पा.
ओके, तर पप्पेबरोबर कोणता आहे आज पायरा?
पप्प्याबरोबर मिस्टर.
डस्टर आहे. आणि चण्याबरोबर?
सन्यावर काशा.
तर मंडळी पाहू शकता, चण्याबरोबर काशा आहे आणि हे इकडे हे ह्यांचे ड्रायव्हर आहेत. तर तुमचं नाव काय बोललात?
आकाश जाधव.
तर आज कोणती जोडे पळवणार आहेत?
आज तिन्ही पण जोड्या.
ओके, अजून घाटीमध्ये?
घाटीमध्ये नाही.
तर घाटीमध्ये अजून नाही आणलेलं आहे. तर मित्रांनो त्याचे मित्रांनो हिरे आणि बावऱ्याची जोडी आहे आणि मैदानामध्ये गेल्या वर्षी खूप धुमाकूळ घातलेले आणि आज तुरलच्या मैदानामध्ये ही गावठी जोडी पळवणार आहेत. तर खूप खूप मंडळी जी आपण पाहतोय ना, तर तुरलच्या मैदानामध्ये ही घाटी जोडी पाहायला मिळते. तर हे बैलगाडा प्रेमी आहेत, तर पाहू शकता. तर दा नाव काय तुझं, कुठून आलाय? तर कोसुममधली ही जोड आहे मित्रांनो. नाव काय नंदीचं? तर मित्रांनो या साईडला येतो शंभू आहे आणि या साईडला येतो देव आहे. आणि कोसुंब बोललं ना तर मित्रांनो रत्नागिरीमधून ही जोडी आलेली आहे आणि आज आपल्याला इथे पाहायला मिळते तुरलच्या मैदानामध्ये. तर आपल्याला माहिती आहे का वीस तारखेला टो ही लागले ते मैदान, नऊ फुटाची ट्रॉ ट्रॉफी आहे. घाटी जोडी घाटी जोडीला एक नंबरला नऊ फुटाची आहे, गावठीमध्ये नऊ फुटाचे. जाणार आहे की नाही? तर मंडळी पाहू शकता ही जोडी नायशीसाठी मित्रांनो आपल्याला ही जोडी पाहायला मिळणार आहे. आणि ह्या साईडला मित्रांनो नंदी बघा एकदम हे म्हणजे भारीच आहेत, कारण आज कोकणातील असे शेतकरी बांधव आपल्याला पाहायला मिळत असते. तर मंडळी तुरलच्या मैदानामध्ये हे अजून गावठी बैल पाहायला मिळत आहेत. तर हे बैल पाहू शकता मित्रांनो. तर दा नाव काय तुमचं, कुठून आलाय? तर कुंभारखणीतले हे नंदी पाहायला मिळत आहेत आणि त्या साईडला आहेत ते तर तुरलमधले बैल पण मित्रांनो आहेत, म्हणजे घरचेच मैदानातले आज बैल आपल्याला इथे पाहायला मिळतात तिकडे. आणि हे दादा इथे मैदानामध्ये आलेले आहेत. तर पाहू शकता आज कोकणामध्ये खूप सारी नांगरणी स्पर्धा होत असते आणि त्या मैदानामध्ये हे असे आपल्याला नंदी पाहायला मिळत असतं.
आणि तुरलमधले नंदी आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण मित्रांनो जर बघितलं ना तर आहेत आणि या साईडला नंदी पाहू शकता. तर असे ह्या आजच्या तुरलच्या मैदानामध्ये आले. जे आपण हे नंदी पाहतोय ना तर हे आरोलीमध्ये आज गुलालामध्ये असणारे जर बघायला गेलात ना तर दोन हजार पंचवीसमध्ये खूप सारे गुलाल केलेले हे नंदी पाहायला मिळत आहेत. तर तिकडे आपल्याला पप्प्या पाहायला मिळतोय आणि जर इकडे जर बघायला गेलं तर इकडे गावठी नंदी पाहायला मिळत आहेत. तर असे ह्या आज आपल्या तुरलच्या मैदानामध्ये नंदी पाहायला मिळत आहेत. तर पाचच्या मैदानामध्ये आलेले आज आपल्याला नंदी पाहायला मिळत आहेत. तर हे नंदी पाहू शकता, एका साईडला घाटे आहेत तर एका साईडला गावठी नंदी आहेत. तर आज तर मंडळी आपण हे जे नंदी पाहतोय ना तर तुरलच्या मैदानामध्ये आलेले आहेत आणि हे बैलगाडा मालक आहेत. तर दा नाव काय तुझं? कुठून आलंय? तर कुठून आलंय? चिपळूण. तर देवरुखमधले आहेत मित्रांनो आणि देवरुखमध्ये आपल्या मागे मैदान झालेलं तर तिथले ते दादा पाहायला मिळतात. तर नाव का आपल्या ह्या नंदीचं? आणि त्या साईडला येतो तर बादल आहे आणि इकडे पाहू शकता. तर बघायला गेलात ना तर आज तुरलच्या मैदानामध्ये हे नंदी पाहायला मिळत आहेत. आणि वीस तारखेला आपल्या इथे नायशी इथे मैदान आहे, ते माहिती पडले ना. नऊ तारखेला म्हणजे जर बघायला गेलात तर खूप मोठ्या ट्रॉफ्या लागलेल्या आहेत गावठी गटासाठी आणि घाटी गटासाठी पण नऊ नऊ फुटाच्या. तर त्या मैदानामध्ये येणार आहेत की नाही? तर हे अजून आपल्याला इथे घाटी बैल पाहायला मिळत आहेत. तर दा नाव काय तुझं? नाव तर करण आहे. तर कोणते नंदी घेऊन आलाय? नाव काय? त्या साईडला येतो सोन्या आणि इकडे येतो. तर मंडळी ह्या साईडला जो पाहतोय ना तर मेजर आहे आणि या साईडला येतो सोने. तर आपल्या ह्या तुरलच्या मैदानामध्ये आलेले आहेत आणि हे दादा बैलगाडा मालक आहेत. कारण मोबाईलमध्ये खूप बिझी आहेत, काय माहीत पैरे वगैरे करण्यासाठी कॉल वगैरे करत असतात. तर हे पाहायला मिळतात. मंडळी जे आपण हे पाहतोय ना तर तुरलच्या आज मैदानामध्ये सज्ज झालेले नंदी पाहायला मिळत आहेत. तर दादा नाव काय तुमचं?
महेश मधुकर दळवी.
ओके. आणि मामा तुमचं?
सुशांत वसंत वसंत दळवी.
ते नंदी घेऊन आले, घाटी नंदी आणलेले आहेत आज तुम्ही.
हा राजा.
तर मंडळी ह्या साईडला पाहतोय ना तो राजा आहे आणि तिकडे आहे तो तर बिगबल आहे.
बिरबल.
तर कुठून आलात बोललात?
कोकरे कोकरे.
कोकऱ्यातील आहेत, आपल्या तिकडचे आहेत, गावचे गावाजवळचे आहे ते. आणि हे मैदानामध्ये आज आलेले आहेत आणि आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोकरे म्हणजे तुरलच्या मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. कारण कोकऱ्यामध्ये पण मित्रांनो मैदान झालेलं आणि तिथे पण हे नंदी आपल्याला पाहायला. तर मंडळी तुरलच्या मैदानामध्ये हे गावठी नंदी पाहायला मिळत आहेत. तर दादा नाव काय यांचं? आणि तिकडे येतो. तर मंडळी इकडे जो पाहतोय ना तर बकासूर आहे आणि या साईडला पावर आहेत आणि हे बैलगाडा मालक आहेत. कुठून आलाय?
कासरगोड.
कुठे आलाय?
मार्लेश्वर.
तर मंडळी हे मार्लेश्वरचे आहेत आणि ते वरचे पण तुमचेच आहेत. तर मार्लेश्वरहून आलेले आहेत आणि किती गुलाल केलेत आजपर्यंत?
परवा झाले.
सलग चार मैदानात. तर मंडळी पाहू शकता ही गुलालातली जोडी आज पाहायला मिळते आणि सलग चार गुलाल केलेले आहेत आणि पाचशे दादा तुमचेच आहेत. तर पाहू शकता इकडे आणि हे पाहायला मिळत आहेत. तर खूप खूप धन्यवाद. तर मंडळी आपण जे पाहतोय ना तर तुरलच्या मैदानामध्ये हे बैल पाहायला मिळतोय, घाटी बैल आपल्याला. तर दादा नाव काय तुझं, कुठून आलाय?
भावेश अरविंद भावे. कामते.
तर कामतेमधून आलेला आहे. आणि हा मित्रांनो परवा कासेगावामध्ये दोन नंबरचा मानकरी आपल्याला पाहायला मिळतोय आणि आपल्याला त्या साईडला पण बैल पाहायला मिळतात. कारण त्या दिवशी तर मंडळी जी आपण पाहतोय ना तर काशीच्या मैदानामध्ये ही नवीन खरेदी आपल्याला पाहायला मिळाली होती. एक नंबरला पाहिलेली ना जोडी त्या दिवशी, तर एक नंबर का म्हणजे एक नंबरलाच पळालेली आणि ह्या काळ्या बैलाला स्पीड मित्रांनो खूप लागलेला. आणि हा नवीन बैल असल्यामुळे मित्रांनो कोकणामध्ये खूप सारे घाटावरचे बैल येत असतात, पण ते चिखल नांगरणी स्पर्धे मित्र मध्ये मित्रांनो खूप सारी कसरत असते आणि त्याच्यातून बैल चिखल चिखलातून पळायचं बोललं तर खूप डेंजर असतं आणि ते आज पाहायला मिळणार आहे परत तुरलच्या मैदानामध्ये. तर खूप खूप धन्यवाद. मंडळी जे आपण रस्त्याच्या पलीकडे बैल बांधले होते तर त्यांची मुलाखत झालेली आहे आणि जे रस्त्याच्या वरच्या साईडला जे बैल आहेत ना म्हणजे नंदी आहेत त्यांची आपण थोडीशी मुलाखत घेणार आहोत. कारण मित्रांनो कोकणातील हे खूप सारे शेतकरी बांधव आज यूट्यूबच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत असतात आणि हेच बैलगाडा मालक मित्रांनो इकडे आहेत, त्यांची गाडी इकडे समोरच्या साईडला आहे आणि त्यांची थोडीशी मुलाखत असणार आहे. कारण मित्रांनो संगमेश्वरमध्ये बोललं ना तर खूप सारे टॉपचे बैल आज पाहायला मिळतात आणि हे दादा आहेत इकडे, तर आपण त्यांची तर संगमेश्वरमधील वाडा वाचरेल आहे तर तिथलेच हे गावातले आहेत. तर दादा नाव काय तुझं?
संजय लांडगे.
ओके, तर कुठून आलं संगमेश्वरमधून?
संगमेश्वर वाडा दसरा.
ओके, तर कोणते कोणते बैल घेऊन आले आज?
हरणे आहे, मोठा हरण्या, राजा आहे, पांडे आहे इथे अं, आणि मोठा हरण्या.
ओके, तर खूप खूप धन्यवाद दादा. तर आजपर्यंत किती गुलाल केलेत आपल्या पांड्याने?
अं, पांड्याने आता या सीझनला चार पाच गुलाल झाले इथे.
ओके,
या जोडीचे एक अं, तीन तीन गुलाल झाले.
तर मंडळी पाहू शकता जी त्या साईडला जी जोडी दिसते ना तर त्यांचे चार गुलाल झालेत आणि याच्यामध्ये तर तीन गुलाल झालेले आहेत. तर असा हा आजच्या तुरल गावातील आपली मुलाखतमध्ये आपल्याला ही सारी दादांची मुलाखत आपल्याला पाहायला मिळते. तर ड्रायव्हर कोण असतो?
अं, ह्या गाडीवरती आपला देवागुरु असतो.
तर मंडळी पाहू शकता जी ही जोडी जर पळवतो ना तर देवागुरव पळवत असतो आणि तिकडे पांड्या वगैरे
अं, पांड्याने हरण्या, मोठा हरण्यावर मुन्ना गुरु असतो.
तर मुन्ना गुरव. तर मित्रांनो पांड्या गुरव आहेत ना तर त्यांचाच मुलगा तर मुन्ना गुरव, तर तो नंदी पळवत असतो. तर खूप खूप तर मंडळी आपण जो पाहतोय ना तर कुंभारले एक्सप्रेस शंकर आज मैदानामध्ये आलेला आहे तुरलच्या मैदानामध्ये. कारण शंकरचा काही म्हणजे छकडा स्पर्धेमध्ये काहीचा इतिहास आहे ना खूप मोठाच आहे. कारण आज घाटामध्ये आणि कोकणामध्ये जर कोकणामधला जर इतिहास बघितला ना तर हाच शंकर मित्रांनो एकटा गट पास झाला, सेमी पास झाला आणि फायनलमध्ये पण मित्रांनो गुलालात राहिलेला बैल आज कोकणामध्ये आणि कोकणचं नाव घाटापर्यंत नेलं तोच हा आपला शंकर आज पाहायला मिळतोय.
तर आपण आहोत तुरलच्या मैदानामध्ये आणि तुरलच्या मैदानामध्ये हे गावठी नंदी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पाहू शकता त्या साईडला जो पाहतो ना तर जर्सी नंदी आहे आणि या साईडला आपल्याला गावठी बैल पाहायला मिळत आहेत. तर दा नाव काय तुमचं? ओके दा, तुझं
आराध्य डिके.
तुझं
समता डिके.
तुझं बाला? ओके, तर कुठून आलाय?
वाडी.
तर मंडळी हे तुरलतलेच आहेत. तर नाव काय?
राजा.
तर जो जर्सी पाडा पाहायला मिळतोय ना तर राजा आहे आणि पुढे बबन्या आणि पुढे
बबन्या. सुंदर.
त्याच्या पुढे तर चेटूक आहे.
चेतू.
आणि तर पाहू शकता हे आज तुरलच्या मैदानामध्ये घरचंच मै मैदान आहे आणि मैदानामध्ये हे बैलगाडा मालक आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. तर तर मंडळी आज आपण आहोत तुरलच्या मैदानामध्ये आणि इथे हे खूप सारे नंदी पाहायला मिळत आहेत. आणि हेच नंदी मित्रांनो जर बघायला गेलात ना तर हे आणि हे बैलगाडा मालक आहेत. तर दा नाव काय, कुठून आलाय?
पावसकर. वेसराट.
तर वाडा वेसरातमधून आलेले आहेत. आणि ह्या काकी पण मित्रांनो प्रत्येक मैदानामध्ये पाहायला मिळत असतात. तर नाव काय तुझं?
श्रुती घाटे.
तुझं बाला?
प्रियल.
तुझं? तुमचं काकी?
पावसकर. सानिया पावसकर.
आणि तुमचं? तुझं काय? तर आपल्या नंदींची नावं काय?
लखन सोन्या.
तर मित्रांनो ह्या साईडला इथं लखन आहे आणि त्या साईडला इथं सोने आहे. कारण मित्रांनो सोन्या नावाचे मैदानात खूप सारे नंदी पाहायला मिळत आहेत. आणि वाडा वस्त्रात बोललं ना तर परवा जे मैदान झालं तर त्या मैदानातले इथले तिथलेच जर हे गाववाले आहेत आणि तिथून आज क तुरलच्या मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. कारण मित्रांनो कोकणातल्या अशा नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर मंडळी आज जे आपण पाहतोय ना तर तुरलच्या मैदानामध्ये खूप सारे नामवंत बैल पाहायला मिळतात. कारण हे असे गावठी नंदी मित्रांनो आहेत ना, एक एक नवीन चेहरा पाहायला मिळतोय. तर दादा नाव काय तुमचं?
रमेश आत्माराम नवेले.
कु- कुठून आलाय?
कडवई.
तर कडवईमधले आहेत. कोणती वाडी?
तांबडवाडी.
तर तांबडवाडीतले आहेत आणि हे नंदी आज पाहायला मिळत आहेत. तर रामा तुमचं नाव?
मारुती नवेले.
ओके, तर आपल्या नंदीने किती गुलाल केलेत तरी?
नाही अजून पर्यंत नाही.
ओके, तर मंडळी पाहू शकता आज आपल्याला जे नंदी पाहायला मिळत आहेत ना तर गुलालात नाहीत, पण मित्रांनो प्रत्येक मैदानामध्ये हौशीन हे नक्कीच येणं. कारण मित्रांनो हर जीत ही होत असते मैदानामध्ये आणि ते मित्रांनो गुलाल एकदा ना एकदा तरी आपल्या नंदीला नक्कीच लागतो. पण मित्रांनो प्रयत्न केल्याने यश मिळणारच, कारण हे असे नंदी पाहायला मिळत असतात. तर मंडळी आपल्याला तुरलच्या मैदानामध्ये हे बैल आपल्याला विश्रांती करताना पाहायला मिळत आहेत आणि पाहू शकता कसे बसलेले आहेत ते. तर असे नंदी मित्रांनो आहेत ना आपल्या इथे विश्रांतीचा प्रवास चालू आहे. तर दा नाव काय, कुठून आलाय?
गोळवली कोण करडेवाडी.
तर मित्रांनो हे गोवल गोलवलीतले आहेत आणि संगमेश्वरमधूनच आहेत. आणि हे नंदींची नावं काय आहेत? नाव काय?
तर मंडळी इकडे शंकर आहे आणि त्या साईडला शंभू आहेत. तर असे हे नंदी पाहायला मिळत असतात. तर मंडळी आज आपण आलो आहे तुरलच्या मैदानामध्ये आणि तुरलच्या मैदानामध्ये आलो ना तरी आपल्याला वासरं तर नवीन पाहायला मिळत आहेत. कारण मित्रांनो कोकणामध्ये खूप सारी नांगरणी स्पर्धा आज आपल्याला यूट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळते आणि ह्याच मित्रांनो वासरांचा आहेत ना बैलगाडा मालक आपल्याला पाहायला मिळतात. तर दादा नाव काय तुमचं?
नितेश लाड.
हां, तर कुठचे तुम्ही?
गोळवडे.
तर गोलवलीतले आहेत हे दादा. म्हणजे जर बोललं ना तर संगमेश्वर तालुक्यामधील हे गोलवली गाव आहे, तर तिथून आलेले आहेत. तर आपल्या या वासरांची नावं काय आहेत?
पांढऱ्याचा गब्बर.
तर मंडळी हे पाहतोय ना पांढरा तो गब्बर आहे आणि तिकडे आहे तो
मोर आहे त्याचं भैरव. भैरव.
तो भैरव आहे. आणि हाच त्यांना जर बघायला गेला तर हा त्यांचा ग्रुप आहे. तर ग्रुप मित्रांनो पाहू शकता नवीनच चेहरे पाहायला मिळत आहेत. तर दादा नाव काय तुझं?
नीट जाधव.
तुझं?
राज ऋग्वेद करंजकर. वेदांत भालेकर. शिवम तटकरे.
तर हा ह्यांचा ग्रुप ग्रुप जर बघायला गेलात ना तर ग्रुपचं नाव काय?
यंगस्टार.
Youngstar group. तर मंडळी पाहू शकता आपल्या तुरलच्या मैदानामध्ये ही वासरं पाहायला मिळत आहेत. तर हे वासरू मित्रांनो जर बघायला गेलात ना तर एकदम भारीच वाटतंय, कारण चकड्यामध्ये पण एकदम भारीच आहे. तर पहिलंच मैदान आहे वासरांचं पण. तर एवढे तू ह्याच्यामध्ये संगमेश्वरमध्ये होते तेव्हा पण नव्हते नेलं?
पहिलंच मैदान आहे.
ओके, तर पाहू शकता मित्रांनो ह्या वासरांना नक्कीच पहा, कारण पहिलंच मैदान आहे. त्यांचा पल वगैरे किंवा मैदानाची माहिती नसते तरी पण मित्रांनो ह्या मैदानामध्ये तुम्हाला हा चेहरे पाहायला मिळणार आहेत.